नमस्कार, मी प्रवीण गाडे, आपलं PRAGATI TIMESमध्ये स्वागत आहे. आज आपल्याबरोबर वाई विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे युवा नेते जयदीप शिंदे यांच्यासोबत आपण खास बातचीत करणार आहे. शिंदे साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मतदारसंघात सध्या चुरशीची लढाई चालू आहे, वातावरण गरम आहे, या अनुषंगानं तुम्ही काय सांगाल?
आता गेले दहा पंधरा दिवस मी वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर तालुक्यामध्ये तिन्ही ठिकाणी फिरतोय. अतिशय सुंदर अशी परिस्थिती महाविकास आघाडीसाठी आत्ता निर्माण झालेली आहे. सुरुवातीला जे लोक पन्नास आणि साठ हजारांनी आम्ही लीडनी येऊ म्हणत होते ते आता आम्ही कुठेतरी पाच आणि सहा हजारावरती आलेले आहेत. खरं तर ही चुरस आत्ता जी आहे ती बरोबरीची आहे असं मला वाटतं, कारण का सगळ्यांनीच एक चंग बांधलेला आहे. सुरुवातीला असं वाटत होतं की सक्षम उमेदवारच कोण नाही आणि त्यांनी देखील असंच म्हणलं की आमच्या पुढे उमेदवारच नाही, तर आम्ही तर लाखोच्या लीडनी येऊ असंच झालं होतं. पण खऱ्या अर्थानं पवार साहेबांची गुगली काय असते ते या मतदारसंघात लोकांनी पाहिलेले. अचानकच कुठलंच नाव चर्चेत नसताना आदरणीय अरुणादेवी पिसाळ यांना उमेदवारी त्यांनी दिली आणि एक चुरस या मतदारसंघामध्ये निर्माण केली. त्यामुळे अतिशय सुंदर असं वातावरण आता या महाविकास आघाडीला आपल्याला दिसतं.
कुठले विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना आता या निवडणुकीत सामोरे जात आहे?
नाही, खरं तर काल जर तुम्ही पाहिलं तर आदरणीय कोल्हे साहेब हे खंडाळा तालुक्याच्या दौऱ्यावरती आले होते. त्यावेळेस खासदार साहेबांनी ज्यावेळेस नायगावला ते पोहोचले त्यावेळेस त्यांनी सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांचं ज्यावेळेस दर्शन घेतलं त्यावेळेस त्यांनी सांगताना खूप चांगलं सांगितलं की सावित्रीबाई फुल्यांचं गाव ज्या मतदारसंघामध्ये त्या गाव मतदारसंघामध्ये सावित्रीच्या लेकीला आज पवार साहेबांनी उमेदवारी दिली. आणि खऱ्या अर्थानं जिथं काही लोक लाडकी बहीण म्हणतात तिथं खरंच लाडक्या बहिणीचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीने या ठिकाणी करून लाडकी बहीणच उमेदवार म्हणून आज जनतेला उपलब्ध करून दिली आणि या सगळ्या वाई विधानसभा मतदारसंघातील स्त्रियांना एक भक्कम पर्याय आज निर्माण करून दिलेला आहे. आणि अशा पद्धतीचं जर विकासाचा जर पुढचा विचार करायला पाहिलं तर खरं तर जे आपले लोकप्रतिनिधी आहेत यांनी गेले पंधरा वर्षामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून काय विकास कामं केली हे तर आपल्याला पाहायला पाहिजे. आपल्याकडे काय मेडिकल कॉलेज एखादं आहे का, एखादं इंजिनिअरिंग कॉलेज मोठं झालंय का, एखादं आपल्याकडं चांगल्या प्रतीचं एम बी ए कॉलेज वगैरे काय आपल्याला दिसतं का? आणि दुसरं जर विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं, वाई शहराचा जर प्रामुख्याने विचार केला, आज आपण वाई शहरामध्ये फिरतोय. आज नुकतंच गंगापुरीमध्ये नाव्याच्या वाडीतून आम्ही नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
शहराच्या. आणि जर तुम्ही जर शहराचा विचार केला तर रोजगार निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये वाई एम I D सीमध्ये ज्या पद्धतीने Wai M I D C वाढायला पाहिजे होती त्या पद्धतीने Wai M I D C वाढली नाही. कशा का वाढ वाढली नसावी, तर तसं पोषक वातावरण लोकप्रतिनिधींना ज्या कंपन्या येणार आहेत त्यांना करून देता आलं नाही, त्यामुळे त्या वाढल्या नाहीत. एक जी कंपनी आपल्याकडे आहे गरवारे म्हणून, त्या गरवारेच्या अनुषंगाने त्याच्यावरती चालणाऱ्या ज्या छोट्या छोट्या कंपनीज आहेत त्याच्या जीवावरती आज वाई शहर आणि वाई तालुका आज खऱ्या अर्थानं चाललाय. तिथं सुद्धा रोजगाराचे जर विचार केला तर बऱ्यापैकी बाहेरचे लोक देखील तिथं रोजगारासाठी आलेले आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जे युवक शिक्षण घेऊन अतिशय कष्ट करून बाहेर पडतात त्यांना नोकऱ्या कुठं आहेत? मग त्यांना दूर दूर मुंबईला असेल, पुण्याला असेल, बँगलोरला असेल, लांब लांब जावं लागतंय. आणि यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी वाईचा जर विचार करता तर वाईमध्ये भरपूर प्रगती करायला हवी होती, ती काय झालेली दिसत नाही.
विद्यमान आमदार तर असं म्हणतायत की साडेचारशे कोटींचा निधी मी मतदारसंघासाठी आणलाय, एवढंच नव्हे तर वाई शहरातील प्रत्येक प्रभागासाठी पंधरा ते वीस कोटींचा मी निधी दिलाय.
बरं, नाही ते जर विकासाचंच बोलत असतील तर बार्शी लग्न करून जर विकास झाला असं त्यांना म्हणायचं असेल तर नक्कीच तो त्यांच्या पद्धतीने झाला असावा. कारण का काल मी खंडाळा तालुक्यामध्ये फिरत असताना आपल्या मावशीचा जो किसनवीर कारखाना आहे तिथून जर तुम्ही धाऊरवाडी वगैरे तिकडची मागची भोसलेवाडी वगैरे जर रस्ते सुकेड वगैरे इकडे गेलात तर तुम्ही जर तो मधला रस्ता पाहिला, अतिशय दैनंदिन अवस्था त्या रस्त्याची झाली आहे. तुम्ही जर वाई एम I D सीमध्ये जाणारा जर रस्ता पाहिला कॅनलवरनं शाबागमधून जो जातो, काय अवस्था आहे त्या रस्त्याची, अहो गुडघे एवढे खड्डे तिथे निर्माण झाले. हा विकास असेल तर नक्कीच तो लोकांनी पाहावा. आपल्यामध्ये पावसाळ्यामध्ये काय काय परिस्थिती होती, किती खड्डे पडतात हे देखील पाहावं. काही त्यांच्याबरोबर फिरणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, म्हणजे जे काय थोडक्यात आता ती सगळीकडे चाललंय, व्हायरल झालंय मलिदा गँग, मलिदा गँगसाठी हे बहुतेक नक्कीच विकासाचं पर्व चालू असेल गेल्या पंधरा वर्षात.
सोळा तारखेच्या पवार साहेबांच्या सभेसाठी दुपारी महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांची बैठक झाली. कशी असेल सोळा तारखेची पवार साहेबांची सभा तुमच्या दृष्टीतून?
खरं तर आतुरता पवार साहेबांना साहेबांच्या आगमनाची आम्हाला तिन्ही पक्षांना आणि मित्र पक्षांना आहेच. महाविकास आघाडी त्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी वाईमध्ये करेल. त्याचबरोबर आमचे नेते पृथ्वीराज बाबा देखील या सभेला येणार आहेत असं आजच आमचं बोलणं झालेलं आहे. त्यासाठी त्यांना आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि हे मातब्बर नेते ज्यावेळेस वाईमध्ये येतील आणि पवार साहेब तर तुम्हाला माहिती, तुम्ही जर पवार साहेबांच्या यापूर्वीच्या जर सभा पाहिल्या तर तुम्ही जर पाहिलं तर ज्यावेळेस पवार साहेब येणार असतात त्यावेळेस त्यांच्या सभेला त्यांच्याबरोबर काम केलेले जी जुनी माणसं आहेत, तुम्ही जर पहिल्या एक वीस पंचवीस जर ओळी पाहिल्या तर सगळी टोपीवाली माणसं तुम्हाला दिसतील. आणि ही टोपी गँग काय करू शकते हे येणारा इतिहास तुम्हाला तेवीस तारखेला नक्कीच कळेल. आणि त्याचबरोबर युवकांनाही कळालं की सगळे फसवं काम या ठिकाणी चाललेलं आहे आणि खोटी आश्वासनं बऱ्यापैकी मिळालेली. मुद्दा जर एखादा घ्यायचा म्हणला तर वाई शहराचा मुद्दा जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा घ्यायचा झाला तर गेले तीन टर्म मी तर ऐकतोय बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याकडे होणार आहे, अद्याप तो झाला नाही. या इलेक्शनच्या पूर्वी देखील पेपरबाजी झाली, सोशल मीडियावरती पूर्ण पुतळा दाखवण्यात आलं, पुतळा बनतोय असं दाखवण्यात आलं, कदाचित येणाऱ्या पुढच्या इलेक्शनला तो पूर्ण होईल अशी परिस्थिती आता आहे. त्यामुळं पवार साहेब ज्यावेळेस येतील त्यावेळेस ते काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि पवार साहेब सगळ्यांना माहिती आहे पवार साहेब काय करेल करतील हे आपण मागच्या वेळेस लोकसभेला इथं पाहिलेलंच आहे. आणि त्यांचं स्वागतासाठी तिन्ही पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना असेल व मित्र इतर मित्र पक्ष असतील, आणि यावेळेस थोडंसं अदृश्य शक्ती देखील आपल्याला जाणवते, त्यामुळं नक्कीच तुम्हाला तेवीस तारखेला परिवर्तन झालेलं दिसेल. आणि पवार साहेबांच्या ह्याच्यासाठी आम्ही आज जे नियोजन करतोय त्यामध्ये आमचे एक अंदाज आहे की साधारणपणे दहा ते बारा हजार लोक त्यांना बघण्यासाठी येतील, त्यांना आणावं लागणार नाही, ते स्वतःहून येतील.
तर हे होते वाई विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे युवा नेते जयदीप शिंदे. त्यांच्या दृष्टीनं सोळा तारखेची सभा ही भव्य दिव्य होणार आहे. पवारसाहेबांना बघायला ऐकायला येणारी लोक किमान दहा ते पंधरा हजारांच्या घरात असतील. कॅमेरामन प्रवीण गाडे सह मंगेश पवार, वाई.